आजारी असू नाही तर काय असू, ही बाई ही बाई मेली तरी उठून लाकडात ना काम करल तशी हाय. आणि मला पण जगू देत नाही, ती पण जगत नाही. एक दिवस बसू देत नाही ना काय नाही. काल दवाखाना झाला की आज काम सुरू झालं तिचं. हे लय कामाचे आहे आणि कामाची हाय म्हणूनच तिनं माझ्याशी लग्न केलंय. हा, ती कामाची आहे म्हणून माझ्याशी लग्न केलंय. थांब, फेक कर दना दना, मी बसतो आता.
ए दादा,
तुम्ही आर उठा की काढा रे तुम्ही दोघं. ह्यांच्या पाती बघायच्यात काय? तिकडं बघा ह्यांच्या पाती त्या कोपऱ्यात. आणि आमची पात बघा हिथं आहे आणि इथं येऊन बसती ती माझ्या मागं आळस घालायला मला पण. रोहन पाणी घेऊन जा पटकन त्रिशाकडे जा. हे उठा रे उठा पोरांनो उठा. तर झालं, एक दोन एकर राहिलेली होती ज्वारी, आजच्या दिवस काढायची, आज उद्या होऊन जाईल, त्यामुळं आलोय आम्ही. आणि काल खूप साऱ्या कमेंट आल्या की पूजा वहिनी तू जर साडी घालून आली असती मंदिरात तर अजून छान झालं असतं, देवदर्शनाला आल्यानंतर साडी घालायचं असं कमेंट होती. तर ते कसं आहे माहिती आहे का, ॲक्च्युली ती रोज अशी साडीच वापरते कधी पण. आम्ही कामात असलो तर ती गाऊन वगैरे चालतंय, ठीक आहे, ते वापरते त्यावेळेस. पण काल कसं की तिची तब्येत बरोबर नव्हती आणि ती सारखं असं पोटात वगैरे दुखत होता ना, त्यामुळं तिनं ते हे घातलेली ड्रेस. आणि ते आम्ही अचानक गेलो, ते काही आमचं असं पहिलं ठरवलेलं नव्हतं किंवा कोणताही आमचा प्लॅन नव्हता की आम्ही जाणार असं दर्शन घ्यायला वगैरे. ते योगच घडून आला म्हणून गेलेलो आम्ही. गेलतो कशासाठी, दवाखान्यात तिच्या चेकअपसाठी. तर डॉक्टरांनी काय बोललं काय नाही ते मी काल तिथंच सांगणार होतो. तुम्ही विचारत होते खूप जण की काय झालं दादा, पूजा वहिनीचं कसं आहे, डॉक्टर काय बोलले, तिची तब्येत कशी आहे, पोटात दुखायचं बंद आहे का, आणि तिच्या प्रेग्नन्सीच्या बाबतीत काय आली रिपोर्ट असं. तर काय आली का रिपोर्ट? औ काय सांगायचंय तुम्हाला, तिच्या तिला लय त्रास म्हणजे लय त्रास झाला काल. खरं तर सारखंच असं हे करत होती ती, लय त्रास झाला तिला. अगं बघून की बाई पडली होती ना, एवढं कुठं तुझं लक्ष असतंय. कालच मी तिथंच तुम्हाला सांगणार होतो रिपोर्ट काय आली, पण ते काय तिथं काही जमलं नाही सांगायला पब्लिकमध्ये. आणि एकतर तिथं व्हिडिओ पण काढू देत नव्हते. आम्ही दर्शनासाठी गेल्याच्या नंतर तिथं मोबाईल नो अलाउड होतं, त्यांनी मोबाईल लगेच कॅमेरा बंद करा, मोबाईल बंद करा असं करत होते. म्हणून मी काय तिथं काही जास्त बोलू शकलोच नाही. तर काल आम्ही गेलो चेकअपसाठी आणि तिची सोनोग्राफी करावी लागली.
काहीतर प्रॉब्लेम आहे का चेक करण्यासाठी. आणि कसं आहे की ती प्रेग्नेंट नाही आहे, प्रेग्नेंट नाही. आणि आता बघू, त्याने म्हटलंय की सध्याला तर तसं काय नाही आहे, चेकअप केलंय आणि काहीच नाही. सोनोग्राफी करावी लागली, त्यामध्येही काय फॉल्ट नाही, सगळं काही असं नॉर्मलच आहे. आणि तुम्हाला खूप जणाला असं वाटतंय की बाबा एवढ्या गरिबीत चौथं बाळ कशाला हवं यांना. आम्हाला नकोय, आम्ही कुठं ठेवत, म्हणजे आम्ही मागतोय. आम्हाला जर ते चौथं बाळ हवं असतं तर आम्ही पहिलंच तिचं ऑपरेशन केलंच नसतं ना. तसं काय नाही आहे, पण ते फक्त काय तर झालं असेल ते काय आता आपल्याला तेवढं काही नाही माहिती. ते बाया बायांना ते त्यांचं माहिती असते, आम्हाला काही तसलं माहीत नाही. तर त्यांनी सांगितलं की प्रेग्नेंट नाही आणि सोनोग्राफी केलेली आहे, त्यामध्ये तसं काय आढळून आलेलं नाही. आणि आम्हाला चौथं बाळ नकोय. पण पूजा तुला पाहिजे काय? ओय बोल ना सध्या. आता बरं वाटतंय ना? पोटात दुखतंय का सांग सगळ्यांना. तिला आता बरं वाटायलंय. आणि आमच्या दोघांची पात सगळ्याच्या पुढे आहे, माझी तिच्या पण पुढे आहे, माझी इथं आहे. पण तरी आता आली की मला व्हिडिओ काढूपर्यंत तिनं मला जवळजवळ आली आहे. बाकीचे तेवढा तेवढ्या लांब आहेत. ते बघा तिकडं सगळ्यांच्या पाती अशा लांब पाठीमागे आहेत, आमच्या दोघांचीच पात फक्त सगळ्याच्या पुढे आणि आम्ही एवढं काढलंय. आहे पूजा ये की इकडं सगळ्यांशी बोल. काल तू साडी का नाही घातली होती असं ताई म्हणतात, मग ताईंना काय म्हणणार तू? ये इकडं फक्त एवढं सांगून जा, साडी का घातली नाही ते. हां यायले बोल की. हां बोल बोल, साडी का बरं घातली नव्हती?
पुतू
<laughs> पोटात दुखत होतं, चक्कर येत होती, त्यामुळं साडी घालू वाटत नव्हती काय?
ए पुतू इधर तो कम
तुला चौथं हवंय आणखीन बाळ? <laughs> चेकअप केलं तसलं काय नाही आहे. आणि काय तर असेल प्रॉब्लेम, ते काय आपल्याला नाही माहिती. त्यांनी दिलंय गोळ्या औषध वगैरे सगळं काही. तर तिला दुपारच्या गोळ्या पण घ्यायच्यात, पण एवढं ऊन आहे, मी तर बोललोय की आता उद्यापासून घे म्हटलं गोळ्या, कारण हे संपल उद्या आमचं. हाय दोन चक्कर, पण जराशी अशी पडलेली आहे ज्वारी, त्यामुळे जरा उरकणार नाही, नाहीतर आजच झाली असती. थोडीफार राहिली तर मग उद्या होऊन जाईल, मग उद्यापासून खाईल ती घरी राहिल्यानंतर गोळ्या. तू खा नको मला. अरे रोहन, त्रिशान लियाजोने इथं आता रोहनला आणती कशामुळं बरं तू? हा पोरीला सांभाळत नाही काय नाही, त्याला आणून काय उपयोग आहे मग?
Aku.
खा तू, मला नको.
Kaya. Ko. Ko baba.
आम्ही अं, अं, कसं
साडीचं म्हणायला तुम्ही काल अचानक भयानक मेला देवाला देवाला.
<laughs> बघितलं काय अचानक भयानक झालं हो देवाला जायचं. कसं की आमचं काही असं प्लॅनच नव्हता ना, अचानक गेलो आम्ही आणि थोडीच मग अं, क- डोक्यात तसं काही नव्हतंच. बरं जाऊ द्या, होती ना कपडे तर होते ना अंगावरती, बस आता काय करायचं. नेक्स्ट टाइम जेव्हा पण आम्ही कुठं जाऊ तेव्हा नक्की ती साडीच घालेल आणि तुम्हाला दाखवू.
O. Shan.
Rohan पड रे ये. तेव का की त्याला आणलंय कशाला पुरीला सांभाळायला, तो जाऊन झाडाखाली बसतय आणि पुरीला इकडं पाठवून देतय.
Ko.
ती पाण्याची बॉटल आण येता येता पुढं.
Cel. Wata kejauh.
लय कामाची ग माझी पूजा, तू असं काम करते म्हणून तर तुझ्याशी लग्न केलंय मी, माहितीये का.
Ko papa. Ko. Ko.
मी तुम्हाला सांगतो, मी तिला पसंत करायला नाही, तिनं मला पसंत केलंय, पळून आली माझ्यासोबत. लव्ह मॅरेज आहे आमच्या दोघांची, का नाही ग? आओ काय म्हणायला लागली म्हण त्याच्या आई बापाला, ती मला करून द्यायचं तर हाच नवरा, नाही तर मी जीव देईल असं म्हणली म्हणा.
Ko. Kawo.
मग तेव्हा त्याचा बाप आला माझ्या घरी मागणी घालायला, म्हणायला लागला तुमच्या पाया पडतो पण माझ्या पुरीला, ए तुझी आहे ती दाबायली का, ती तुझी आहे, तू दाबू नको, ती तुझीच आहे. इकडं मोप मासा कट मारायली वाकू वाकून, ते तुझंच आहे म्हटलं ना, तुला आठव कळतंय ना. पाठीमागं दांडा बघन नीट काढ, हे सरकर पुढून. ती माझी आहे म्हणून तिला वाटलं काय की तिनं असं माझ्याकडे ढकलून दिली.
मार मुंडा गा उगा मान चक्कर लांबात.
तू नाटक कर मग जादा, नेत्यार हात चिन साधा. म्हणजे तिला म्हटलं नाटक करू नको, जादा म्हणजे जास्त, आणि नेत्याचा हात नाही साधा म्हणजे.